पावसाच्या उघडीपीनंतर स्वच्छ सूर्यप्रकाश जमिनीवर आल्यानं कमाल तापमानात वाढ होते. राज्यात पुन्हा पावसाला पोषक हवामान होत असून आज म्हणजेच अकरा सप्टेंबर रोजी विदर्भासह मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात मुख्यतः पावसाच्या उघडीपीसह हलक्या सरींची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. दक्षिण पाकिस्तान आणि ईशान्य अरबी समुद्रात तीव्र कमी दाबाचं क्षेत्र म्हणजेच डिप्रेशन सक्रिय आहे. या प्रणालीची तीव्रता कमी होते आहे. राज्यात पावसाने उघडीप दिल्यानं कमाल तापमानात वाढ झाली आहे. सोलापूर येथे राज्यातील उच्चांकी चौतीस पूर्णांक नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात अनेक ठिकाणी कमाल तापमान तिशीच्या पार गेलाय. राज्यात पुन्हा पावसाला पोषक हवामान होत असल्यानं आज म्हणजे अकरा सप्टेंबर रोजी पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यात जोरदार सरींची, तर विदर्भासह मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात मुख्यतः उघडीपीसह पावसाच्या हलक्या सरींचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे.